नमस्कार. आपल्या जवळच्या सहकारी बँकेत लवकरच मोठे बदल होणार आहेत का? या प्रश्नाचं उत्तर हो असं आहे आणि हे बदल आपल्या सगळ्यांसाठी फायद्याचे ठरू शकतात. भारतीय रिझर्व्ह बँकेनं नुकत्याच काही मोठ्या घोषणा केल्या आहेत, ज्यामुळे सहकारी बँकांच्या कामकाजाची पद्धतच बदलू शकते. तर मग नक्की काय आहेत हे निर्णय आणि याचा आपल्यावर काय परिणाम होणार आहे? चला, सविस्तरपणे जाणून घेऊया. तर प्रश्न आहे की आपल्या जवळची सहकारी बँक खरंच बदलणार आहे का? सोपं उत्तर आहे हो. आणि हे बदल आपल्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकतात, कारण आरबीआयचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी शहरी सहकारी बँकांना म्हणजे अर्बन कोऑपरेटिव्ह बँक्सना आणखी मजबूत करण्यासाठी चार मोठे निर्णय जाहीर केले आहेत. ठीक आहे, तर ह्या चार मोठ्या निर्णयांपैकी सगळ्यात आधी बघूया कर्जाशी संबंधित बदल. आरबीआयनं कर्ज देण्याच्या नियमांमध्ये तीन खूप महत्त्वाचे बदल केले आहे. आता इथे बघा, आरबीआयनं एकाच वेळी तीन वेगवेगळ्या पातळ्यांवर काम केलंय. पहिलं म्हणजे असुरक्षित कर्ज म्हणजे अनसिक्युअर्ड लोन्स, त्याची मर्यादा जी आता पाच लाख आहे ती वाढवली जाणार आहे. दुसरं म्हणजे जे नाममात्र सदस्य किंवा नॉमिनल मेंबर्स असतात त्यांच्यासाठी कर्जाची मर्यादा एक लाखापेक्षा जास्त होणार आहे. आणि तिसरं जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे मोठ्या सहकारी बँकांमधनं गृहकर्ज घेणं आता अधिक सोपं होणार आहे. त्यासाठीचे काही किचकट नियम आता काढून टाकण्यात आले आहेत. म्हणजेच काय, तर या सगळ्या बदलांमुळे बँकांच्या हातात अधिक मोकळीक येईल, त्यांना कर्ज वाटप करण्यासाठी जास्त अधिकार मिळतील आणि याचा थेट फायदा आपल्यासारख्या सामान्य माणसाला कर्ज मिळणं सोपं होण्यात होईल. पण थांबा, हे बदल फक्त कर्ज देण्या घेण्यापुरते मर्यादित नाहीत. खरं तर यानंतरचा जो चौथा निर्णय आहे तो कदाचित या सगळ्यामधला सर्वात मोठा आणि महत्वाकांक्षी निर्णय म्हणता येईल. आणि या निर्णयाचं नाव आहे मिशन सक्षम. हा एक असा उपक्रम आहे जो सहकारी बँकिंग क्षेत्राला आतून अगदी मुळापासून मजबूत करण्याचं काम करणार आहे. तर मिशन सक्षम म्हणजे नेमकं काय? याचं पूर्ण नाव आहे सहकारी बँक क्षमता निर्माण. सोप्या भाषेत सांगायचं तर शहरी सहकारी बँकांमध्ये जे कर्मचारी काम करतात, जे मॅनेजर आहेत, त्यांची तांत्रिक आणि व्यवस्थापकीय क्षमता वाढवणं आणि त्याचबरोबर बँकेच्या कारभाराचा दर्जा सुधारणं हे या मिशनचं मुख्य उद्दिष्ट आहे. आणि ही योजना किती प्रचंड मोठी आहे याचा अंदाज तुम्हाला या आकड्यावरून येईल. या मिशन अंतर्गत देशभरातल्या तब्बल एक लाख चाळीस हजार, हो, एक पॉईंट चार लाख बँक कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना विशेष प्रशिक्षण दिलं जाणार आहे. केवढा मोठा आकडा आहे हा!
बरं, आत्तापर्यंत आपण नवीन कर्ज नियम पाहिले, एक मोठा प्रशिक्षण कार्यक्रम पाहिला, पण ह्या सगळ्याचा शेवटी फायदा कोणाला होणार? आपल्यासाठी यात काय आहे? चला, तेच पाहूया.
तर बघा, याचा फायदा खरं तर सगळ्यांनाच होणार आहे. कर्जदारांना कर्ज मिळणं सोपं होईल, बँकांना आपला व्यवसाय वाढवायला संधी मिळेल आणि देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी पण हे चांगलं आहे, कारण यामुळे निमशहरी भागांमध्ये जास्त पैसा खेळता राहील आणि सहकारी क्षेत्र आणखी मजबूत होईल.
आणि या सगळ्या सुधारणांमागची जी मोठी दृष्टी आहे, ती गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या या वाक्यातून स्पष्ट होते. ते म्हणतात की ह्या घोषणांमुळे शहरी सहकारी बँकिंग क्षेत्राला एक नवी, योग्य दिशा मिळण्याची शक्यता आहे. तर आजच्या या माहितीचा सार काय? थोडक्यात सांगायचं तर, पहिलं, शहरी सहकारी बँकांना आता कर्ज देण्यासाठी जास्त अधिकार आणि लवचिकता मिळाली आहे. दुसरं, मिशन सक्षममुळे बँकिंग क्षेत्रात प्रशिक्षित व्यावसायिक तयार होतील. तिसरं, या सगळ्याचा उद्देश बँकिंग अधिक सोपं आणि कार्यक्षम बनवणं हा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याचा थेट फायदा मध्यम आणि कमी उत्पन्न गटातील नागरिकांना होणार आहे.
पण आता या सगळ्या बदलानंतर एक मोठा प्रश्न उभा राहतो. तो म्हणजे हे नवीन अधिकार आणि नवीन क्षमता मिळाल्यानंतर आपली जवळची सहकारी बँक मोठ्या व्यावसायिक बँकांच्या स्पर्धेत खरंच टिकू शकेल का? त्यांना टक्कर देऊ शकेल का? ह्याच प्रश्नावर आता सगळ्यांचं लक्ष लागून राहील.